नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे मस्त असं आपल्या गुढीपाडव्याची मस्त थाळी बनवायची आहे. त्यासाठी सर्वात आधी आपण घेणार आहे मसाल्याची तयारी करून कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर आणि अद्रक लसूण सुद्धा आपण कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे सगळं एका पाते भांड्यामध्ये आता आपण आज कांदा वगैरे भाजून घेणार नाही हो आपण, तर डायरेक्ट आपण शिजायला घालणार आहे. एका पातेल्यात सगळं आपण टाकून छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला, टोमॅटो आणि अद्रक लसूण सुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. मऊ असं शिजलं ना छान मऊ अशी ग्रेव्ही होती, एक संत होती चांगली. आणि कोथिंबीर नाही आपलं ठेवलेली आहे साईडला आपण. तर आता थोडं पाणी टाकून आपल्याला हे गॅस चालू करून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा इकडे आपण आता मसालाच ठेवलेला आहे शिजायला. आता कांदा वगैरे तर घेतलेला आपल्या शेवयाची खीर बनवायची आहे. त्यासाठी अशा बारीक शेवया घेतलेल्या आहेत आपण खिरीच्या. खोबरं घेतलेलं आहे थोडं आणि थोडेसे बदाम आणि मनुके घेतलेले आहे थोडे. सर्वात आधी आपण कढई ठेवून घेतलेली आहे गॅस चालू करून. आता आपण सर्वात आधी खीर बनवून घेणार आहे. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला गावरान तूप. हे 2 चमचे मी गावरान तूप टाकून घेणार आहे. मस्त अशी गावरान तुपात बनवली ना खीर एकदम छान लागते खायला, चव वेगळी लागते. इकडे मसाल्याचा आपण मसाल्याचं कांदा वगैरे शिजवून घ्यायचंय चांगला आपल्याला. बघा इकडे तूप आपलं गरम झालेलं आहे कढईमध्ये ठेवलेलं. त्यात आपण मसाल्यामध्ये 2 बेडगी मिरची पण टाकलेली आहे शिजण्यासाठी. तूप चांगलं गरम झालेलं आहे तर आपण थोडेसे बदाम आणि मनुके टाकून घेतलेले आहे तुपामध्ये. खोबरं पण टाकलेलं आहे थोडंसं मी, सुकं खोबरं.
सगळं छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. त्यातच आपल्याला शेवया टाकून घ्यायच्या आहेत. तुपात छान अशा शेवया पण आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. हे शेवया खिरीच्या अशा भाजलेल्याच असतात, पण थोडंसं तुपामध्ये अजून छान आपल्याला भाजून घ्यायचंय. हे बघा, छान मस्त असं खरपूस भाजून झालेलंच आहे आपलं. आता आता आपण घेणार आहे दूध टाकून. दूध चांगलं आधीच मी गरम करून घेतलेलं आहे. दूध टाकून घेतलेलं आहे. तर आपण आता याला थोडा वेळ आपण शिजायला ठेवणार आहे. मग आपण साखर टाकून घ्यायची आपल्याला याच्यात. एक 5 मिनिटासाठी आपण आता याला छान शिजवून घेणार आहे. शेवया छान शिजल्या की मग आपल्याला साखर टाकायचे. आणि इकडे कांदा, टोमॅटो आणि मिरची आपली पण हे पण शिजलेलं आहे. हे बघा, इकडे मस्त अशी खीर बनवून झालेलीच आहे. आता इकडे आपली खीर थोडीशी कडती छान मस्त अशी शिजते तोपर्यंत आपण करून घेणार आहे. बटाटा बनवायचा आहे मस्त, त्याची आपण तयारी करून घेणार आहे. आणि इकडे आपण जे ग्रेव्हीसाठी कांदा वगैरे मिरची सगळं शिजाय टाकलेलं होतं, आता ती आपण एका भांड्यात काढून घेऊया, म्हणजे गार होईल छान. मिक्सर मधून छान असं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आज मी कांदा वगैरे भाजून घेतलेला नाहीये भाजीसाठी. असं पण बनवलं ना एकदम छान मस्त अशी ही हॉटेल सारखी मस्त, जशी हॉटेलमध्ये आपल्या ग्रेव्ही बनवतात तशीच सेम अशी होती. तर हे बघा, हे कांदा आहे, टोमॅटो, लसूण, अद्रक हे सगळं मी हातच टाकलेलं होतं. आणि ही मिरची आहे आपली बेडगी मिरची, छान असा कलर येतो आपल्या भाजीला. आता हे आपल्याला थोडा वेळ गार होऊ द्यायचं आहे. आणि इकडे आपली खीर होतीच आहे. आणि आपल्याला आता घेतलेले आहेत मी 4-5 बटाटे घेतलेले आहेत. तर 4 बटाट्याची आज मी छान अशी मस्त ग्रेव्हीदार अशी भाजी बनवणार आहे. तर आपल्याला हे सगळ्या बटाट्याची साल काढून घ्यायची. साल काढून आपल्याला छान असे बारीक बारीक हे बटाटे कापून घ्यायचे. आपल्याला जेवढ्या लहान पुडीत पाहिजे जसे पाहिजे तसे आपल्याला हे बटाटे हे बघा अशी साल काढून मस्त कापून घ्यायचे आणि छान मस्त ग्रेव्हीदार अशी ही आपल्याला बटाट्याची आज भाजी बनवायची आहे. खीर शिजलेलीच आहे. तर आपण चवीप्रमाणे साखर टाकून घेणार आहे. जसं तुम्हाला गोड पाहिजे कमी जास्त तुम्ही टाकू शकता. मी 4 ते 5 चमचे मोठे साखर टाकलेला आहे आणि छोटीशी थोडीशी विलायची बारीक करून घेतलेली आहे. विलायची सुद्धा मी ह्यातच टाकून घेणार आहे. आणि अजून थोडा वेळ आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची. खीर आता झालेलीच आहे आपल्याला. तर आता आपल्याला करायची आहे भाजीची तयारी करायची आहे. बघू शकता इकडं, हे बघा छान मस्त अशी ही खीर आपली खाण्यासाठी एकदम रेडी झालेली आहे. आणि इकडे मी आता 4-5 बटाटे घेतलेले आहेत कापून. तर आपल्याला जसा पाहिजे असाही बटाटा कापून घ्यायचा आहे.
आणि इकडे बघू शकताय बघा, इकडे आपला मसाला सुद्धा एकदम गार झालेला आहे. आता ह्याला पण आपण वाटून घेणार आहे आणि पहिला आपण हे बटाटे कापून घेणार आहे. हे बघा, इकडे घेतलेले आहे कांदा वगैरे मी ही करून. आता हे मिक्सरमध्ये टाकून आपल्याला छान अशी ग्रेव्ही बनवायची आहे. तर टाकायचं आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि थोडंसं खोबरं वापरणार आहे मी याला. आणि एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत वाटणामध्येच आपल्या. मस्त अशी जिऱ्याने एकदम छान अशी चव आपल्या भाजीला येते. आणि छान आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहे. हे बघा, आपला छान असा मसाला सुद्धा वाटून झालेलाच आहे. छान मस्त बारीक एकदम चांगला मसाला वाटून घेतलेला आहे. तर आता आपण खिरी इकडच्या गॅसवर ठेवून मस्त अशी आपण भाजी बनवाय घेणार आहे. गॅस चालू केलेला आहे आपण. आपली भाजी बनवण्यासाठी 2 ते 3 वगैरे आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. हे बघा, इकडे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात एक चमचा आपण बारीक छोटा चमचा अर्धा आपण जिरे टाकून घेणार आहे आणि एक चमचा मोहरी टाकणार आहे. आणि इकडे बघा, बटाटा बारीक असा कापून घेतलेला आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडलेली आहे. आता आपण हे मसाला टाकून घेणार आहे. बघा, बघू शकता आपल्या ग्रेव्हीला किती छान कलर आलेला आहे. आपण जेव्हा कांदा टोमॅटो हे सगळं शिजाय टाकलेलं होतं पातेल्यात, तेव्हा आपण बेडगी मिरची सुद्धा ह्यात शिजाय टाकलेली होती. तर छान असा एकदम कलर पण येतो आणि चवीला पण छान अशी भाजी लागते. तर आपण हे मसाला चांगला परतून घेणार आहे. हे बघा, मसाला छान असा परतलेला आहे आपल्याला. आता आपण टाकून घेणार आहे आपले मसाले. आपलं घरचा हे मसाला टाकायचा आहे. 2 ते 3 चमचे मी टाकून घेणार आहे. एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्याला परतून घ्यायचं आपल्याला चांगलं.
मध्ये आपण चांगला बटाटा परतून घेतलेला आहे. तुम्हाला अशी जरी ठेवायची असेल, थोडी पाणी टाकून तुम्हाला असा बटाटा बनवायचा असेल तरी बनवू शकता, पण आपण थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे आणि आपला बटाटा अजून शिजायचा आहे, त्यासाठी आपल्याला हे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे बटाटा छान मऊ असा शिजवायचा आहे. हे बघा, इकडे आपला बटाटा ह्या साईडला आपण शिजायला ठेवलेला आहे. बटाटा छान असं गॅस आपण शिजवून घेतो आहे बटाट्याची भाजी. आणि इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे बघा, इकडे कणिक सुद्धा मळून घेतलेलं आहे. तर मस्त अशा आता आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. बटाट्याची भाजी झालेली आहे आपली आणि मस्त शेवयाची आपली दूध खीर सुद्धा झालेली आहे. आता राहिलेली आहे आपली पुरी बनवायची आहे आपल्याला. हे बघा मैत्रिणी, तेल चांगलं गरम झालेलं आहे. तीन पुऱ्या आपण लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये ह्या पुऱ्या सोडून घेणार आहे. अशा मस्त अशा एकदम सोनेरी होईपर्यंत छान अशी पुरी आपल्याला हे तळून घ्यायची आहे. हे पण आपण सोडून घेणार आहे. बघू शकता किती छान अशा एकदम टम अशा पुऱ्या आपल्या फुगलेल्या आहेत. साधा सिंपल साधे एकदम रेसिपी आहे, एकदम झटपट होणारी, फास्ट मध्ये होणारी आणि सगळ्यांना आवडणारी आहे. बघू शकता किती छान अशा ह्या पुऱ्या आपल्या तळलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण हे राहिलेल्या पिठाच्या बऱ्याच अजून आपल्याला पुऱ्या <laughs> बनवायच्या आहेत, कारण जास्त बनवायचे आहेत तर सगळ्या दाखवत बसला तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या आता इकडे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण बनवलेली आहे भाजी, दूध, खीर आणि पुरी असं आपल्याला आजची गुढीपाडव्याची थाळी बनवणार आहे. आणि त्यासाठी बनवणार आहे आपण बटाटे भजी बनवणार आहे. बघा, हे बटाटा एकदम छान असा पातळ पातळ चकल्या करून आपण हे बटाटे कापून घेतलेले आहेत. आणि इकडं पीठ पण मी भिजवून ठेवलेलं होतं आपल्या ह्याच्यासाठी. तर आपलं तेल पण चांगलं गरम झालेलंच आहे. तर आता आपल्याला एक एक बटाटा ही करून आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. असे बटाटे आपल्याला म्हणलं चला कांदा भजी बऱ्याच वेळा बनवतो, पण म्हणलं छान अशी मस्त सगळ्यांना मुलांना पण आवडतात बटाटा भजी. तर ही भजी आपण सगळे अशाच प्रकारे सगळे बनवून घेणार आहे. हे बघा मैत्रिणी, सगळ्या अशा पुऱ्या सुद्धा तळून झालेल्या आहे आणि आपल्या सगळ्या गुढीपाडव्याचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता बघा मस्तपैकी पुरी बनवली, भाजी, खीर सगळं झालेलं आहे. तर आता आपण घेणार आहे. हे बघा मैत्रिणी, आज गुढीपाडव्याची आपण एकदम अशी साधी सिंपल थाळी बनवलेली आहे, सगळ्यांना मुलांना आवडणारी आणि बनवायला सुद्धा एकदम सोपी आहे. हे बघा इकडे पुरी बनवलेली आहे, बटाट्याची भाजी आणि बटाट्याची भजी सुद्धा आपण बनवलेली आहेत. हे बघा बघू शकता, ही बटाट्याची भजी बनवलेली आहे. इकडे छान असं ग्रेव्हीची मस्त बटाटा बनवलेला आहे आपण. छान दुधा शेवयाची खीर बनवलेली आहे, मस्त अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. बघू शकता एकदम झटपट हे स्वयंपाक माझा आजचा झालेला आहे. मग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. मस्त अशी साधी सिंपल आणि गोडासाठी बनवलेली आहे मी शेवयाची खीर, सगळ्यांना आवडती म्हणून शेवयाची खीर बनवलेली आहे. तर आजचा गुढीपाडव्याचा हा स्वयंपाक माझा सगळा झालेला आहे. आणि आजची थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.